नाही, चुकीचं आहे. पूर्ण स्पॉन्सर आहे श्रद्धा आहे, म्हणून मी टेन्शन नाहीच.
म्हणून मी परत काहीतरी घेतलं.
4000 चुना लावलाय मला. अजून तुला काय हवंय का? Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या हे YouTube चॅनलमध्ये.
तर आज आम्ही चाललोय Zudio मध्ये शॉपिंग करण्यासाठी आणि त्याचसोबत उद्या आपण करणार आहोत पाणीपुरी चॅलेंज. त्यासाठी आम्ही चाललोय सामान आणण्यासाठी. तर चला बघू तिकडेच. स्टे
गाईज, आपण Zudio ला पोहोचलेलो आहेत. आता बघूया श्रद्धा काय काय शॉपिंग करते Zudio मधून. तर चला आपण जाऊयात आता मध्ये. तर गाईज, श्रद्धाला एक ब्लॅक टी शर्ट आणि एक जीन्स आवडलेली आहे. सो ती चेंज करायला गेले. सो ती चेंज करून येईपर्यंत मी तिचा वेट करतोय. गाईज, श्रद्धाची शॉपिंग खाली झालेली आहे. आता मी आलो वरती माझी शॉपिंग करण्यासाठी. लेडीजचं सर्व खाली मिळतं ग्राउंड फ्लोअरला आणि फर्स्ट फ्लोअरला सर्व जेंट्सचं सर्व मिळतं, टी शर्ट, जीन्स सर्व ऑल. सो आता आम्ही आलो वरती, श्रद्धाची शॉपिंग झाली. बघू शकता तिच्या पिशवीमध्ये तिने कपडे मस्त घेऊन ठेवले तिचे. आता बघूयात, मी आता घेतोय माझ्यासाठी, बघूयात कसे मला आवडतात की नाही आवडत. सो गाईज, आमची शॉपिंग आता झालेली आहे आणि मी ज्या विचाराने आलो ना त्याच्यापेक्षाही जास्त शॉपिंग केलेली आहे.
फर्स्ट ऑफ ऑल गाईज, मला thank you म्हणायचं आहे माझ्या हस्बंडला की मला शॉपिंग करून.
नाही नाही, चुकीचं आहे. पूर्ण स्पॉन्सर आहे श्रद्धा आहे, म्हणून मी टेन्शन नाही घेतलं, म्हणून मी मजबूत शॉपिंग करून घेतलंय. म्हणजे म्हटलं ना, मी विचार कोणाला त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी घेतलेलं आहे मी. तर आता मी चाललो ना, बिलिंग वगैरे करतो. बिलिंग विलिंग करून मग आम्हाला एक काम आहे ते करतो आणि त्याच्यानंतर थोडं सामान घ्यायचं आहे उद्याच्या पाणीपुरीच्या चॅलेंजसाठी.
साहिल आता बिलिंग करत आहे आणि या प्रकारे आमची शॉपिंग झालेली आहे आणि तो आता बिलिंग करत आहे. साहिल, से हाय. तर मला अजून काहीतरी आवडलं म्हणून साहिल परत बिलिंग करायला आला. काही Zudio मध्ये येऊ नये
ऑनलाईन. गाईज, 4000 चुना लावलाय मला, पण अर्धे पैसे तिचे, त्यातले पैसे तिचे.
म्हणून मी परत काहीतरी घेतलं.
साहिल, अजून काहीतरी मला घ्यायचंय. अजून काहीतरी.
बघ, विचार तिकडे जाऊन काउंटरवरती त्यावाल्या कोणी किडनी घेतो का माझी,
<laughs>
तर देऊन टाकू. आणि मॉल म्हणजे झुडिओमधलं जे पाहिजे ते घेऊया.
ओके, मी विचारून येते. हा, थांब थांब. सो आता आम्ही निघतोय. बिलिंग झालं की आम्ही निघणार आता. भेटूया सामान घेताना.
सदस्य जाऊन बघ.
Sahil, once again thank you. आमचे फ्रेंड्स आहेत, ते अजून शॉपिंग करत आहेत, त्यांचा वेट करत आम्ही इथे थांबलोय. बघूया कधी येतात, तसे आम्ही निघू. सो साहिल, काय बोलणार या व्लॉगमध्ये? आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण प्रेस करायला विसरू नका.
काय नाही, काय नाही गाईज, माझा तर खिशा खाली झालेला आहे, पण मी ते त्याच्यावर बरोबर काढून घेईन.
Done done. आता आपल्या सरांचा बर्थडे तर येतच आहे,
यस, अजून जरा 2-3 महिने बाकी आहेत, सो बघूयात तिथपर्यंत.
तेव्हा हो.
माझी शॉपिंग झाली, श्रद्धाची सुद्धा झाली. आता आमच्या शिवाज्ञाची शॉपिंग करताय श्रद्धा, तर तिच्यासाठी ड्रेस बघत आहेत. सो अजून तुला काय हवंय का?
असं काय नाहीये, ठीक आहे. नेक्स्ट टाइम अजून शॉपिंग करेन.
आता फक्त श्रद्धाने एक जीन्स आणि एक टी शर्ट घेतलाय, तिला तेवढंच आवडलंय. आणि मी 3 टी शर्ट आणि एक जीन्स घेतलाय.
बघा, यावरून तुम्ही डिसाईड करू शकता शॉपहोलिक कोण आहे, मी की तो.
सो पण स्पॉन्सर वाईज श्रद्धाच आहे, त्याचा काय एवढा इशा नाही आहे. भले पैसे मी आज भरलेत, पण ते पैसे ती मला रिटर्न करणार आहे.
अजिबात नाही.
तुला करावेच लागतील पैसे रिटर्न. चला गाईज, आता निघायची तयारीत आम्ही. तर गाईज, आता आमचं सर्व घेऊन झालेलं आहे. ऍक्च्युली खूप जरा गडबड झाली होती मध्ये, कारण की आमचे जे कपडे आहेत जरा ते बिलिंग करून सुद्धा ते एक्सचेंज झाले होते, सो ते सापडत नाही होते. त्याला बरेच जण स्टाफ तिकडून शोधायला लागला होता. तो कपडे बऱ्याच वेळानंतर सापडले. तो आता आमचं झालंय सर्व व्यवस्थित.
खूप टाइम झालाय.
आता आम्ही निघतोय जरा बोईसरला, आम्हाला थोडं सामान घ्यायचं मार्केटमध्ये, तर ते सामान घेऊन थेट आम्ही घराकडे निघतो. तर चला भेटूया. आता मी आलोय पाणीपुरीचं उद्या चॅलेंज आहे, त्याच्यासाठी जरा सामान घेण्यासाठी आलोय. सो श्रद्धा आता तिकडे सामान घेते. कुठे आहे भैया?
का पॅकेट
ओ पॅकेट छोटा ही आहे.
बडा नाहीये.
कितना? 40 पीस, 60 रुपये. दो पॅकेट दो. सो आता आम्ही दोन पॅकेट घेत आहेत. सो गाईज, आम्ही आता घरी आलो आहोत. आमचं ॲक्च्युली सर्व सामान वगैरे घेऊन झालं. उद्या आपला पाणीपुरी चॅलेंजसाठी जे जे सामान लागणार होतं ते आम्ही सामान वगैरे परचेस केलं आणि आम्ही घरी आलो. ॲक्च्युली ट्रॅफिक वगैरे होती म्हणून काही क्लिप घेता नाही आली आम्हाला. सो आम्ही हा आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि प्लीज जरा हा ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. चलो, bye bye.
Hey, I got something to say. I'm just so sick of hearing everyone.